नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी 11 डिसेंबर प्रोमोमध्ये पाणी घेण्यासाठी राजकुमार किचनमध्ये येतो आणि बघतो तर अमृता सावलीशी बोलत असते. तो मोठ्याने ओरडतो, अमृता इथे काय करते? चल जा, पाणी घे आणि रूममध्ये जा. अमृता खूप घाबरते आणि म्हणते हो. दोघं निघून जातात, पण अमृताशी वागणं सावलीला खूप खटकतं. ती मनात विचार करते, हे असे का वागतायत? अमृता वहिनी फक्त माझ्याशी बोलत होत्या, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे हे सावलीच्या लक्षात येतं. रूममध्ये आल्यानंतर राजकुमार म्हणतो, त्या मुलीकडे जायची काय गरज होती? अमृता घाबरत म्हणते, तोंड गोड करायला. तर तो तिचं तोंड गोड करायला तिने एवढं काय महान काम केलं? तिने त्या प्रेसवाल्यांसमोर ती किती छान बोलली. राजकुमार म्हणतो, छान बोलली, तुला हे नाही लक्षात येत का तिने सारंगचं आयुष्य बर्बाद केलं? अगं ती फसून या घरात आली, त्या जगन्नाथने तिला या घरात आणलं, जसं अस्मीला आणलं होतं. खोटारडे सगळे खोटारडे. अमृता म्हणते, नाही हो, सावली चांगली मुलगी आहे. राजकुमार म्हणतो, हो का? दिसतंय ना किती चांगली आहे. हे बघ अमृता, तुला सांगून ठेवतो, त्या मुलीपासून लांब राहा. जगन्नाथ घरी जातो आणि म्हणतो, अलका आपण रिसेप्शनला गेलो आणि ताराच्या गाण्याचा कार्यक्रम संपला. कळतंय ना, या भैरवीचा अजून माज नाही उतरला. अलका म्हणते, हो ना, बिचारी सावली एवढ्यामधून गाणं गायला कशी गेली असेल देव जाणे. जगन्नाथ म्हणतो, आली वेळ आली आता भैरवी वजेची, मेंदळेंसारखं तिचं पण तोंड काळं करावं लागणार. सारंग त्याच्या रूममध्ये खूप सैरभैर असतो. तिलोत्तमा जाते आणि म्हणते, सारंग स्वतःला सावर. पण सारंग मात्र कुठेतरी हरवलेला असतो. तिलोत्तमा म्हणते, अस्मीची आठवण तुला अजूनही त्रास देते ना? तो आता हो म्हणून मान हलवतो. दोघांचं बोलणं चोरून ऐश्वर्या ऐकत असते आणि सारंगची अवस्था ती मनातल्या मनात खुश होते. तिलोत्तमा कळकळीने बोलत असते, एक दिवस असा येईल तू या सगळ्यातून बाहेर पडशील, मी सांगते तुला. ऐश्वर्या हसते आणि मनात म्हणते, सारंग विसरेल अस्मीला, पण मी विसरू दिलं पाहिजे ना. जगन्नाथने भैरवीला फ्रॉड केलेला एवढा व्हिडिओ दाखवलेला असतो, पण भैरवी काय बाज येत नाही. ती सावलीसाठी अजून एक कार्यक्रम घेते. तिची शाळा घेण्यासाठी जगन्नाथ पोहोचतो. त्याला बघून भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती घाबरून म्हणते, तुम्ही इथे? जगन्नाथ म्हणतो, हो, जिथे अन्याय तिथे जगन्नाथ. भैरवी म्हणते, का आलात? तो म्हणतो, का आलात हा प्रश्नच चुकीचा आहे. मला वाटलं होतं व्हिडिओचा काही परिणाम होईल, पण काहीच झाला नाही. चेहरा तुझ्या मुलीचा आणि आवाज त्या सावलीचा. अलका स्माईल करते. भैरवी म्हणते, पुढे बोला. जगन्नाथ म्हणतो, मी पुढे काही बोलणार नाही, करणार आहे. भैरवी हादरते आणि म्हणते, काय करणार आहे? तो म्हणतो, सावलीचा आवाज हा सावलीचाच असणार. चंद्रकांत आणि सावली बोलत असतात. तेवढ्यात तिलोत्तमा येते.
आणि मोठ्याने ओरडते, तू इथे काय करतेस? आता सावली पटकन तोंड लपवते. तिलोत्तमा म्हणते, बस झाली तुझी नाटकं. जगन्नाथ कुठल्याही थराला जाऊ शकतो. याआधी पण तो माझ्याबरोबर आणि सारंगबरोबर खूप घाण खेळ खेळलाय. यापुढे पण तो तेच करू शकतो. तिलोत्तमाचं बोलणं चंद्रकांतला काय आवडत नाही. तो बाजूला तोंड करतो. तिलोत्तमा म्हणते, ह्या घरामध्ये तुला त्याने एक विश्वासू आणि स्वजळ सून म्हणून प्लॅन केलं आहे. हा प्लॅन आहे तुमचा माझ्या मेहेंदळे कुटुंबाला उद्ध्वस्त करायचा प्लॅन, आणि म्हणून माझ्या सारंगपासून लांब राहायचं. आता चंद्रकांत सावलीकडे बघायला लागतो, पण तिलोत्तमाच्या बोलण्यामुळे सावली विचारात पडते. तुम्हाला काय वाटतं, माजोरड्या भैरवीचा माज उतरून सावलीचा आवाज सावलीचा म्हणून जगासमोर यायला पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.